हा मला बघायचं होतं क्वालिटी.
हाय मित्रांनो, मम्मी घ्या.
आणि मैत्रिणींनो मसाला हे घेऊन
जावा जावा.
ती मिसरीची एक हे आणता का ताट, आणता का ताट मसाला काढायचा
देऊ का खोबऱ्यावर?
घे. हा
जा.
ज्यांच्या कोणाच्या ऑर्डरी टाकायच्या त्यांनी टाका. होय ना?
हम्म. ते चमचा आहे ना.
हा ते पळी का?
हम्म. पोळीने छान.
चार दिवस गेला हा मसाला बनवायला मैत्रिणींनो, एवढा डंक्यावरती बारक्या. दिदाबाई तू काढ ग व्हिडिओ. येतोय का? नवीन गोणी दिलती ती एकदाच फक्त होतो हे करून की ती तेलकट आणि गोणी ना ही होती यावं
मसाला आहे वरती.
होतायचं
होतो का म्हणलं थोडं थोडं.
मित्रांनो, मम्मी वाटतं.
लई होईल अगं ना तुला.
नाही ती गमेल्यातनीच वतायचं आहे. गोणीत काय होतोय,
दुसरं एक आणखी अजून.
गोणीत ना हे होतोय असो ती तेलावर गोणीच घेते पिऊन सगळं.
मग ते दुसरं एक घमेला आणखी बाहेर आणू का ते एक?
आणू बरं पालत घातलेलं आहे ती.
हे असलं
हा चांगलं आहे ते. ती गोणीच घेते पिऊन तेल. मसाला आणलाय मैत्रिणींना, बघू शकता. टाका कोणाला ऑर्डर टाकायचे ते आता किती पुरायचं आहे तुम्हाला.
त्यावर
खारीक आणि खोबरं फक्त दोन्ही बारीक केले आणि डिंक आणि त्यातमध्ये मी एक जायफळ टाकले माझ्या मैत्रिणींनो. तर हे बघू शकता बारीक करून झाले. आता ह्यातमध्ये काजू बदाम आणि ते दुसरं आणखी एक काहीतरी आहे ते टाकणार आहे.
एवढं बारीक केलं हे. आणि ह्यातमध्ये मी हे काजू आणि बदाम घेतले ते ह्याचा बुकटा करणार आहे. हे शंभर ग्रॅम घेतले मैत्रिणींनो. आणि ही साखर घेतली चारशे ग्रॅम, पण ती लागन तेवढी टाकणार आहे, कारण का हे खूपच गोड लागतंय. डिंक वगैरे सगळं टाकले आहे. आणि फक्त आता हे राहिले, आता ह्याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण काय आहे काय माहिती. तर हे आणि हे काजू बदाम आता ह्याची आपण बुकटी करून घेऊ.
म्हणलं दुसरं भरायचं काय ते भरून ठेव.
आता हे दाखवू आपण. हे एक बारीक केलं आणि मग हे आता ह्यातमध्ये हे असं टाकते काजू बदामाचं.
चमचा
चमचा घ्यावं ना आणि
म्हणलं चमचा घ्या
पळी द्या एखादी.
आणि चमचा घ्या.
ह्यातमध्ये जायफळ पण टाकलंय मी एक भाजलेलं, झोप लागते म्हणजे.
अरे वा.
हे आता एकजीव करून घेते आधी. ही ताईसाहेबांना टाकायचंय लगेचच. कुठल्या ताईसाहेब आहे ते तुम्हाला दाखवते मी पॅकिंग करताना, कारण का सकाळी ऑर्डर घेतलेली मी. बाकीच्या दोन तीन ताईसाहेबांनी सांगितले, पण मला काय ऑर्डर कळा नाही ताईसाहेबांनो. हां, पसरून टाकावं लागेल, थांबा, लई नाही ना व्हायची.
तू म्हणजे ते दीड पावशेर टाकू आपण.
हम्म
टाकू दीड पावशेर, मग अजून दोनदा टाकू म्हणजे बस झालं.
हम्म अशी टाका बरं. हो का, प्रामाणिक ती प प्रामाणिकपणे केला या, प्रामाणिकपणात कुठंही कंजूसपणा केला नाही, अगदी अगदी घरात करते तसा केला या. शेवटी हो का तुम्हाला आवडणारच, ह्यात काय वादच नाही. कष्ट केलं ना चांगलं, काय बी ऐकलं ना तर ऐकतच नाही. तर हे असं पॅकिंग हे असं केलंय.
ते कुणाला.
मला वाटतं एक आई करते ना मुलीला, त्याच्यापेक्षा पण मी बेहतर केलंय असं मला वाटतंय, म्हणजे माझे मलाच वाटतंय. कारण का खारका आणि खोबऱ्याचं इतकं मी भारी प्रमाण घेतलंय ना, खूप छान घेतलंय आणि मला तो आनंद वाटतोय. तर टाका कुणाला आवडेल त्याने.